नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे आकाश पारितोषिकला फोन करून होळीचं आमंत्रण देतो, परंतु आता तो मात्र त्याच्या बायकोला विचारतोय, तर बायको सरळ म्हणते की आपण तिथं जायचं नाही होळीला. तर तो समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अमोली मात्र पूर्णपणे नकार देते, नाही जायचं आपण त्यांच्या इथं. दुसरीकडे मात्र आता पारितोषचा नाईलाज होतो आणि तो आकाशला कारण देऊन नकार देतो. तर तेव्हा मात्र आता आकाश म्हणतो हरकत नाही, पुन्हा कधीतरी, आणि असं म्हणून तो फोन ठेवून देतो. दुसरीकडे मात्र आता हा सगळा प्रकार सगळेजण ऐकत असतात आणि इकडे भूमी म्हणत असते, मला कळत आहे ते मुद्दामून का नकार देत आहे, त्यांची बाजू मला समजते आहे, पण माझी माया जर खरी असेल ना तर हे बाळ आपल्या बरोबर नक्कीच होळी खेळायला येईल आणि आपल्या होळीच्या सणामध्ये ते नक्कीच असणार अशी मला खात्री वाटते. आणि असं म्हणूनच ती खुश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रागिनी मात्र नारळ बदलते आणि तुम्ही दोघींनी हे शकुनाचं नारळ तिथे गायब करायचं आहे, खरं नारळ, असं ती सांगू लागते. दुसरीकडे आता घरातील सगळेजण देवाजवळ प्रार्थना करतात की आता मात्र सगळं काही नीट होऊ दे, परंतु आता पुन्हा भूमी देवाकडे बाळासाठी प्रार्थना करते आणि त्यासाठी मी आता ही होळीची पूजा करणार आहे असं ती म्हणते. आणि नारळ जेव्हा ती उचलायला जाते तेव्हा मात्र तिला संशय येतो आणि रागिनी घाबरते. आता भूमीच्या लक्षात तर आलं नाही ना की हे नारळ खोटं आहे, म्हणून आता तिला फारच टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.